मराठी माझी भाषा महाराष्ट्र गाव आहे. छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. होतं बारावं शतक, नाही तत्व नाही ज्ञान, किडा मुंगी सारखेच होते मानवी जीवन. जो तो ओरडून सांगे इथे भेदभाव आहे, छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. दिशाहीन समाज हा जातीपातीत वाटला, दिशाहीन समाज हा जातीपातीत वाटला, ज्याने त्यानेच आपापले स्वार्थी संसार थाटला. करणीला कसायाच्या पसायाचा आव आहे, छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. तेवढ्यात अज्ञानाच्या अंधारात सूर्य आला, तेवढ्यात अज्ञानाच्या अंधारात सूर्य आला, बांधल्या गायी सारखा सर्व समाज सोडला, नवा धर्म दिला त्याचं चक्रधर नाव आहे. छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. कर्मकांडाविरोधात तलवार उपसली, कर्मकांडाविरोधात तलवार उपसली, रूढी प्रथा वर्णभेद यांच्या उरी खुपसली, प्रस्थापित भामट्यांच्या वर्मी खोल घाव आहे. छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे. दिले स्त्रियास स्वातंत्र्य मागे अभय मानसा, दिले स्त्रियास स्वातंत्र्य मागे अभय मानसा, जसा ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र आहे तसा, उच्च नीच कुणी नाही सर्व समभाव आहे. छाती ठोकून सांगतो मी महानुभाव आहे.